नमस्कार मित्रांनो, कमळी ह्या मालिकेमध्ये आपण बघितलं की कमळीची फ्रेशर्स पार्टी होते. ह्या पार्टीमध्ये आपली कमळी छान डान्स करून ती विनर बनते आणि हे पाहून अनिकाला प्रचंड जळफळाट होतो. आणि आता ह्या गोष्टींचं सेलिब्रेशन करण्यासाठी आपल्या ऋषी एक मोठा प्लान बनवतो आणि तो करणार आहे कमळीचा प्रेमाच्या अप्रत्यक्षपणे कबुली. थेट सांगणार नाही, पण संकेत मात्र तो देणार आहे. पण दुसऱ्या दिवशी कॉलेजमध्ये एक मोठा गोंधळ होणार आहे. पण त्याआधी तुम्ही जर आमचं चॅनल पाहत असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर आपण बघतो की कमळी ही फुटून फुटून रडण्याच्या स्थितीत येणार आहे, कारण अनिका तिला पुन्हा एकदा फारच त्रास देणार आहे. कॉलेजमधल्या इंग्लिश क्लासमध्ये ऋषी पोहोचतो एक शिक्षक म्हणून आणि तिथं इंट्रोडक्शन सुरू होतं आणि कमळी तिचा परिचय हिंदीमध्ये देते. अनिकाला हे अजिबात पसंत नसतं आणि ती कमळीला इंग्लिशमध्ये बोलायला लावते. बिचारी कमळीला इंग्लिश कुठे नीट येतं, ती तुटक फुटक इंग्लिशमध्ये ती बोलायचा प्रयत्न तर करते, पण तिथेच तिचा होतो मोठा पोपट. सगळेजण हसायला लागतात आणि इकडे पुन्हा एकदा ऋषी तिला सावरतो. अनिकाला तो रागवतो आणि तिला कमळीची माफी मागायला लावतो. तुम्हाला काय वाटतं, ऋषीच्या सांगण्यावरून अनिका माफी मागेल का? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता ऋषी कमळीला इंग्लिश शिकवणार आहे आणि दोघंही रोज भेटायला लागणार आहेत. यामुळे अनिकाला खूप त्रास होणार आहे. आता अनिका तिच्या नानी आणि आईसोबत मिळून कमळीचं पूर्णपणे संपवण्याचं कट रचणार आहे. तिचं वागणं इतकं घृणास्पद होणार आहे की ती हळूहळू कमळीच्या जीवावर सुद्धा उठणार आहे. हे पाहणं अतिशय रोचक ठरेल की अनिकाची ही हेवानगी कुठवर जाते. पण तुम्ही कमळीला सपोर्ट करत राहा आणि आमच्या कमळीला लाईक करत राहा आणि सांगा, ऋषी आणि कमळीची जोडी तुम्हाला कशी वाटते. धन्यवाद.